आषाढी वारीनिमित्त सोलापुरात जिल्हाधिकाऱ्यांनी दारूबंदीचे आदेश दिले आहेत.
आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा दोन हजार पंचवीस निमित्त पंढरपूर शहर आणि परिसरात सार्वजनिक शांतता राखणेकामी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमानुसार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मद्य विक्री आणि ताडी दुकानं बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पंढरपूर शहरातील आणि पंढरपूर शहरापासून पाच किलोमीटर त्रिज्या परिसरातील सर्व देशी विदेशी मद्य विक्री आणि ताडी दुकानं पूर्णपणे दिवसभर बंद राहतील. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर शहरातील आणि पंढरपूर शहरापासून पाच किलोमीटर त्रिज्या परिसरातील सर्व देशी विदेशी मद्य विक्री आणि ताडी दुकानं संध्याकाळी पाच वाजल्यापासून बंद राहतील. सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस नातेपुते इथं पूर्ण दिवस देशी विदेशी मद्य विक्रीची दुकानं बंद राहतील. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी माळशिरस आणि अकलूज इथं पूर्ण दिवस ही दुकानं बंद राहतील. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी वेळापूर, बोरगाव, श्रीपूर, माळीनगर इथं पूर्ण दिवस मद्य विक्रीची दुकानं बंद राहणार आहेत. गुरुवारी दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी भंडीशेगाव, पिराची कुरोली इथं पूर्ण दिवस देशी विदेशी मद्याची दुकानं बंद राहतील. शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाखरी इथं ही दुकानं पूर्ण दिवसभर बंद राहतील. या आदेशाचं उल्लंघन करण्याविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.